तुर्भे स्टोर, ठाणे बेलापूर रोड, नवी मुंबई महानगरपालिका येथील हाईवे रस्त्यावर खड्डेच खड्डे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता झालेला आहे, काही समजत नाही. याप्रमाणे नवी मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावर हीच परिस्थिती झालेली आहे. खड्डा मुक्त रस्ता नवी मुंबईकरांना कधी भेटणार? ठाणे बेलापूर हायवेवरील अधिकारी कर्मचारी मस्त, परंतु जनता त्रस्त. दुर्घटना होऊन अपघात झाला अथवा जीवितहानी झाली तर यासाठी जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नवी मुंबई तुर्भे स्टोअरच्या समोर आपण बघू शकता, या ठिकाणी प्रचंड असे मोठे मोठे रस्ते झालेले आहेत. हा ठाणे बेलापूर हायवे आहे. आपण बघत असाल तर या ठिकाणी एवढे मोठे मोठे खड्डे झाले, परंतु प्रशासनाचे अथवा रोड बांधकाम विभागाचे कोणत्याही प्रकारचे ते लक्ष नाही आहे. ही बाजू इकडची आहे, हा रोड जातोय पनवेलला आणि तशीच जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता, या ठिकाणी इथे पण एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या जर इथून जातात आणि यांना सुद्धा त्रास होतोय. जागोजागी खड्डेच खड्डे झालेले आहे. पूर्णपणे प्रशासनाचे या ठिकाणी लक्ष नाही असं दिसतंय. बघू शकताय, अपघात होण्याची दाट शक्यता आहे. टू व्हीलरवाला इथे अपघात टू व्हीलरचा अत्यंत धोकादायक होऊ शकतो. पुढे सुद्धा आपण बघाल, हा बघू शकता खड्डा या ठिकाणी सुद्धा आहे. पूर्णपणे खड्ड्याचं साम्राज्य या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. हा आहे आपला ठाणे बेलापूर रोड. हा हायवे असून सुद्धा या ठिकाणी प्रशासनाचे लक्ष नाही आहे. बघू शकता आपण, इथे मोठ्या मोठ्या दुर्घटना होण्याची शक्यता अत्यंत जवळ असताना सुद्धा इथे प्रशासनाचे अथवा रोड डिपार्टमेंटचे कोणत्या प्रकारचे लक्ष नाही आहे. आणि ही परिस्थिती बघू शकता, स्पीड ब्रेकर हा स्पीड ब्रेकर कुठे आहे कुठे नाही आहे समजत नाही आहे. खड्डेच खड्डे, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न इथे निर्माण होतोय. तुर्भे स्टोर बघू शकता आपण, गाड्या मोठमोठे खड्डे झालेले आहेत.
बघू शकता ही गाडी कशी चालली आहे थांबून थांबून. एवढे मोठमोठे खड्डे जर इथं असतील, हे बघू शकता आपण दुर्घटना. ही गाडी बघा फिरून जाते. अत्यंत धोकादायक दुर्घटना होण्याचे चान्सेस इथं आहेत, परंतु कोणाच्याही इथे प्रशासनाचे लक्ष नसल्यामुळे या ठिकाणी ही समस्या निर्माण होते. वेळीच लोकांनी दक्षता घ्यावी, अन्यथा दुर्घटना होऊ शकते या ठिकाणी. आणि नवी मुंबई महानगरपालिका माझा कचरा माझी जबाबदारी या माध्यमातून किती चांगलं लोकांना अडथळा होईल आणि ट्रॅफिक जाम कसं होईल तसं हे काम नवी मुंबई महानगरपालिका घनकचरा विभाग करत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण, हा रस्ता एवढा पॅक इथे होतोय, परंतु हे आता सध्या रिक्षावाल्यांची तक्रार इथे हीच येते की 3-3 4-4 वेळेस हे येतात आणि रस्ता इथे जाम होतोय. जयेश पाटील असतील, त्यानंतर वॉर्ड ऑफिसर असतील अथवा घनकचरा अधिकारी कोणी असतील विभागातील, त्यांना मी विनंती करतो की तुम्ही हे लक्ष द्यावं आणि हा हायवे जाम जर तुमचे लोक करत असतील तर कृपया याकडे लक्ष देण्यात यावं. माझा कचरा माझी जबाबदारी, नवी मुंबई महानगरपालिका. इथे अजून एक गाडी आत्ता गेली आणि आपण बघू शकता या ठिकाणी अजून एक गाडी उभी ठेवलेली आहे या ठिकाणी. खड्डेच खड्डे या ठिकाणी आहेत. ठाणे बेलापूर रोड, तुर्भे स्टोर, नवी मुंबई. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यामध्ये रस्ता आहे ते समजत नाही आहे. टू व्हीलरचा अपघात होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे, आपण बघू शकतो. हा रस्ता आपण बघू शकता स्पीड ब्रेकरचा. हा स्पीड ब्रेकर बनवण्याची कोणती पद्धत आहे? तुर्भे स्टोर या ठिकाणी आपण बघू शकताय हा स्पीड ब्रेकर कोणत्या पद्धतीने बनवण्यात आलेला आहे.
इधर सवेरे गिर गया है.
कोण पडला?
बाइक वाला गिर गया, उसका पेट्रोल टाकी फूट गया, तो पेट्रोल गया उसका.
आपण बघू शकता या ठिकाणी असा हा स्पीड ब्रेकर बनवल्यामुळे सकाळी दुर्घटना झाली आहे. बाईकवाला इथे पडलेला आहे, अपघात झालेला आहे. परंतु कोणत्याही प्रशासनाचे अथवा नवी मुंबई महानगरपालिका असेल अथवा हायवे डिपार्टमेंट असेल, कोणत्याही विभागाचे या ठिकाणी लक्ष नाही आहे.